आयत्या पिठावर रेगोट्या तर सर्वजणच ओढतात. काहीच न करता दुसऱ्याच्या मालावर मिटक्या मारणाऱ्यांची संख्या देशात आणि राज्यात मध्ये भरपूर असते. पण स्वतः काही निर्माण करायचं, पुन्हा पुन्हा निर्माण करायचं, निर्माण केलेलं जर नष्ट झालं किंवा त्याची चोरी झाली किंवा त्याचं कोणी हरण केलं तरी सुद्धा नाराज व्हायचं नाही, पुन्हा नव्याने नवनिर्मिती करायची, अशा प्रकारचं स्वप्न उराशी बाळगून आयुष्यभर अशा पद्धतीनं काम करणारा एक मोठा नेता महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्याचं नाव शरद पवार. त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यांचं जे चिन्ह होतं घड्याळ, हे चिन्ह आणि पक्ष निवडणूक आयोगाने अजितदादांना देऊन टाकल्याच्या नंतर शरद पवारांच्या काय भावना असतील, त्यांच्या काय प्रतिक्रिया असतील, ते कॅमेऱ्यासमोर येतील काय, अश्रू ढाळतील काय, डोक्याला हात लावतील काय, खूप वाईट झालं म्हणतील काय, माझा घात केला म्हणतील काय, अशा अनेक कल्पना लोकांच्या डोळ्या डोक्यामध्ये होत्या. परंतु यापैकी काहीच घडलं नाही. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अजितदादाला देण्यात येत होती किंवा चिन्ह जेव्हा दादाला देण्यात येत होतं तेव्हा शरद पवार दिल्लीमध्ये नव्या युवकांशी संवाद करत होते. देशातल्या विविध राज्यातून प्रांतातून बोलवलेले जे युवक होते या युवकांशी संवाद करत होते आणि या संवादामध्ये सांगत होते की देशातल्या नव्या युवकांनी काँग्रेस राजकारणामध्ये निश्चितपणानं आलं पाहिजे आणि युवकांची, चांगल्या युवकांची, विचार करणाऱ्या युवकांची, नव्या राष्ट्राची जडणघडण करण्याचं स्वप्न ज्या ज्या युवकांच्या मनामध्ये आहे अशा सर्वांनी पक्षामध्ये किंवा राजकारणामध्ये प्रवेश केला पाहिजे. कारण या लोकशाहीमध्ये राजकारण हा देश घडवणारा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. कारण शेवटी देशाची जडणघडण ही राजकीय सत्तेच्या माध्यमातूनच होऊ शकते, ती केवळ सामाजिक व्यासपीठावरून होऊ शकत नाही किंवा ती इतर कुठल्याही व्यासपीठावरून होऊ शकत नाही. त्यासाठी राजकारण हे अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचं माध्यम असतं. म्हणून देशातल्या सगळ्या इच्छुक तरुणांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे असा संदेश ते देशातल्या तरुणांना देत होते. महाराष्ट्रातल्या मीडियाला वाटत होतं की आज पत्रकार परिषद घेतील, उद्या घेतील, दुपारी घेतील, संध्याकाळी घेतील आणि काही सांगतील, काही रडतील किंवा दुःख व्यक्त करतील वगैरे, परंतु शरद पवारांनी असं काहीही केलेलं नाही. शरद पवारांची बाकी मंडळी काय बाकी प्रोसिजर वगैरे पूर्ण करत असेल, निवडणूक आयोगाचं प्रोसिजर असेल तर ते, किंवा सुप्रीम कोर्टाचं असेल तर ते. पण शरद पवार नेमकं काय करतायत किंवा शरद पवारांच्या डोक्यामध्ये नेमकं या संदर्भामध्ये काय आहे? अशा पद्धतीने पक्षाचा काटा तर निघालेलाच आहे. पक्ष तर पूर्णपणे ऐंशी टक्के सत्तर टक्के आपल्यापासून कोणीतरी काढून घेतलेलाच आहे. पक्षाचं अत्यंत महत्वाचं असलेलं चिन्हही गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शरद पवार काय करीत आहेत असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये पडला असण्याची दाट शक्यता आहे आणि ती स्वाभाविक आहे. लोक वर्तमानपत्र रोज चालत आहेत की आज ते काही बोलले का, या संदर्भामध्ये त्यांची पुढील भूमिका काय असणार आहे, तर याचा शोध घेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. गेले दोन दिवस सातत्याने आम्ही या गोष्टीचा शोध घेत होतो की शरद पवार अखेर काय करत आहे आणि या शोधाचा अंतही खूप चांगला झालेला आहे. आणि या शोधाच्या नंतर एक सुंदर बातमी हाताला लागलेली आहे. ती बातमी रिंगणच्या प्रेक्षकाबरोबर शेअर आज आम्ही करतोय. ती बातमी अशी आहे की शरद पवार हा निर्णय आल्यानंतर त्यांना त्यांना जास्तीत जास्त वेळ काढून ते महाराष्ट्रामधल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या किंवा काँग्रेसच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या किंवा शिवसेनेच्या जे कोणते त्यांचे जुन्या काळातले सहकारी असतील ना, गेल्या चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये अनेक जुने सहकारी, मग ते माजी आमदार आहेत, माजी खासदार आहेत, जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत, बँकांचे अध्यक्ष आहेत, नगरपालिकांचे अध्यक्ष आहेत, माजी अध्यक्ष आहेत किंवा राजकारणातून निवृत्त झालेली काही मंडळी आहेत. परंतु अशी मंडळी की जे शहराच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या राजकारणावर आपला प्रभाव टाकू शकते किंवा मताच्या राजकारणामध्ये एक मताचा मोठा गट्टा आपल्या बाजूला खेचू शकते, अशा महाराष्ट्रातल्या दोनशे पन्नास कार्यकर्त्यांची एक यादी काढण्यात आली. खरं म्हणजे आता ही बातमी खूप अनाधिकृतपणे मी आपल्याला सांगतोय. दोनशे पन्नास लोकांची एक महत्वाची यादी महाराष्ट्रातली, संपूर्ण महाराष्ट्रातली काढण्यात आली. त्यात मराठवाडा असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा कोकणचा भाग असेल, मुंबईचा भाग असेल, या सर्व महसूल विभागामधून एक यादी काढण्यात आली, अत्यंत महत्वाची यादी. आणि त्यांचे फोन नंबर सगळ्यांचे मिळवण्यात आले आणि फोन नंबर मिळवून डायरेक्ट प्रत्येक जवळपास एक दोनशे पन्नास लोकांबरोबर शरद पवार साहेबांनी चर्चा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि चर्चा अशी, ती त्याचं स्वरूप असं आहे की या सगळ्या प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतं, मग त्या पुढच्या व्यक्तीला जे काही वाटत असेल तो तो पवार साहेबाला सांगत असेल. आणि आता आपण काय केलं पाहिजे, हे दोन प्रश्न. त्यावेळेस पुढचाच व्यक्ती पवार साहेबांना सल्ला देतोय की आपण अशा पद्धतीनं या पुढच्या काळामध्ये काम केलं पाहिजे किंवा अशा पद्धतीनं आपली भूमिका घेऊन पुढे गेलो पाहिजे. आणि मग महाराष्ट्रातले दोनशे पन्नास तालुक्यातले लोक, खरं म्हणजे तालुके अधिक आहेत, आता प्रत्येक तालुक्याची पुनर्रचना झालेली आहे, परंतु दोनशे पन्नास विधानसभा मतदारसंघ असं आपण गृहीत धरूया पाच मिनिटांसाठी आपल्या चर्चेसाठी म्हणून, तर दोनशे पन्नास मान्यवर नेते महाराष्ट्रातले जे की त्या त्या मतदारसंघामध्ये आपला वेगळा प्रभाव टाकू शकतात किंवा एक वेगळा मार्ग त्या त्या तालुक्याच्या राजकारणाला दाखवू शकतात, अशा लोकांशी जर थेट शरद पवारांनी संवाद केला असेल आणि ही संवाद करणारी मंडळी जर या माध्यमातून पुन्हा शरद पवारांना जोडली जाणार असेल किंवा ती राजकारणामध्ये सक्रिय होणार असेल किंवा सक्रिय असलेल्या लोकांच्या पाठीमागं एक प्रकारची ताकद ही सगळी जुनी मंडळी उभा करणार असेल, तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक मोठा चमत्कार झालेला आपल्याला बघायला मिळेल. मी चमत्कार असा शब्द प्रयोग केलेला आहे आणि मला विश्वास आहे शरद पवारांना शिव्या देणं, शरद पवारांच्यावर चिखलफेक करणं, शरद पवार असे आहेत तसे आहेत असं म्हणणं, त्यांच्याविषयी वेड्यावाकड्या कमेंट सोशल मीडियावर करणं, हे सगळं सोपी गोष्ट आहे. परंतु शरद पवार होणं सोपी गोष्ट नाही, शरद पवार समजून घेणं सोपी गोष्ट नाही, किंवा शरद पवार जे करू शकतात ते इतरांनी करणं सुद्धा सोपी गोष्ट नाही. आज आता असंही बोललं जातं की एकेकाळी तर शरद पवार राजकारणातले मास्टर होते, ते आजही राजकारणातले मास्टर आहेत. आजही त्यांचं मौन खूप गंभीर आहे. त्यांच्या मौनामुळे अनेक राजकीय नेत्यांची झोप महाराष्ट्रातली उडालेली आहे. त्यामुळे शरद पवार हे समजून घ्यायचे असतात. कुठल्याही एखाद्या व्यक्तीचं मोठेपण, त्या व्यक्तीची उंची, त्या व्यक्तीचे संस्कार, त्या व्यक्तीची राजकारणात काम करण्याची पद्धत, या सगळ्या गोष्टी लांबून कळत नाहीत. त्यासाठी खूप जवळ जावं लागतं, त्यांचा खूप जवळून अभ्यास करावा लागतो. आणि ते काय करतील, मागे मागच्या काळामध्ये एक दहा वर्षाच्या काळामध्ये ते बोलतात एक करतात एक, अशा पद्धतीची चर्चा होते. राजकारणातला तो त्यांचा भाग होता आणि ते आजही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं काय करतील असा प्रश्न महाराष्ट्राला पडला असताना दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका देण्याची तयारी शरद पवारांच्या या महाराष्ट्रातल्या दोनशे पन्नास जुन्या शिलेदारांनी केलेली आहे की ज्यांची त्या त्या मतदारसंघामध्ये एक मोठी पकड आहे. आता एक व्यक्ती एखाद्या मतदारसंघामध्ये शरद पवारांशी डायरेक्ट टचमध्ये राहून जर काम करणार असेल तर त्या व्यक्तीबरोबर हजार व्यक्ती जुळतात आणि त्या त्या मतदारसंघामध्ये एक वेगळा बदल घडवून आणण्याची ताकद ते निर्माण करतात असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. हा नेता कधीच पराभूत होणार नाही असं ज्यांना ज्यांना वाटतं अशा नेत्यांना शरद पवारांनी घरी बसवल्याची अनेक उदाहरणं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यापूर्वीच्या काळामध्ये आपण पाहिलेली आहेत. आणि त्यामुळं आता हे शरद पवार आणि शरद पवारांचे हे गुप्त असलेले दोनशे पन्नास शिल्लेदार आज ज्यांच्याबरोबर त्यांचा संवाद सुरू आहे, ज्यांच्याबरोबर त्यांची चर्चा सुरू आहे, असे दोनशे पन्नास शिलेदार महाराष्ट्राच्या राजकारणाला उद्या एक वेगळं वळण देण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. एकीकडे अत्यंत प्रभावीपणानं राज्याच्या राजकारणामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा जो गट आहे ना पूर्णपणे हा कामाला लागलेला आहे. स्वतः उद्धव ठाकरे हे रात्रंदिवस एक ना एक प्रोग्राम्समध्ये आता स्वतःला गुंतवून घेत आहेत, आदित्य ठाकरे गुंतवून घेत आहेत किंवा त्यांचा जो गट आहे किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही सक्रिय झालेले आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि त्यांच्या बाजूनं महाराष्ट्रामध्ये जी सहानुभूतीची लाट आहे ही सहानुभूतीची लाट महायुतीच्या सरकारला भविष्यामध्ये एक मोठा धक्का देणार आहे आणि तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कालचा आपण सर्वे पाहिला असेल तर त्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीला लोकसभेच्या सव्वीस जागा महाराष्ट्रामध्ये मिळत आहेत. तर एवढी तोडफोड करून, एवढे पक्ष फोडून, एवढे नेते पुढारी फोडून, एवढ्या सगळ्या सत्तर हजार कोटीवर पांघरून घालून सुद्धा devendrafadnavis यांच्या हाताला बावीस जागा लागतायत अशा पद्धतीचा सर्वे आपण काल पाहिला असेल. परंतु त्यामध्ये जर वोट शेअरिंगची पर्सेंटेज आपण पाहिलं तर त्या वोट शेअरिंगच्या पर्सेंटेजमध्ये आज पंचेचाळीस टक्के मतं हे महाविकास आघाडीला आज मिळत आहेत असं या कालच्या सर्वेमध्ये सांगितलं. परंतु त्याच्याबरोबर वंचित आघाडीची चार साडेचार टक्के ते पाच टक्के मतं ही या सर्वेनं जोडलेली नाहीत. म्हणजे उद्या आता वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीबरोबर आलीच आहे तर त्यांचं जे वोट शेअर होणार आहे किंवा वोट शेअर पर्सेंट होणार आहे हे पन्नास टक्के होणार आहे आणि ते पन्नास टक्के झालं तर एकशे पासष्ट एकशे सत्तर जागा उद्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी जिंकणार आहे आणि महायुतीचा पराभव निश्चितपणानं होणार आहे. लोकसभेतही महायुतीला कमी जागावर समाधान मानावं लागेल आणि विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलेलं आपल्याला बघायला मिळावं लागेल. हा सगळा महाराष्ट्राच्या राजकारणाचा प्रामाणिक आणि आतला प्रकार आहे. हे आपल्यापर्यंत सांगितलं जात नाही किंवा आपल्यापर्यंत सांगण्याची जी काही माध्यमं आहेत ही सगळी माध्यमच आता या सगळ्या लोकांच्या हातामध्ये असल्यामुळं खरी बातमी देण्याची त्यांची ताकद आणि दानत उरलेली नाही. आज महाराष्ट्रामध्ये शरद पवार ज्या जुन्या जाणत्या लोकांशी संपर्क करतायत, ज्या जुन्या लोकांशी त्यांचा थेट संवाद सुरू आहे, हा थेट संवाद महाराष्ट्रातल्या दोनशे पन्नास नेत्याबरोबर चालू असलेला थेट संवाद महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवा चमत्कार करेल. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.